नमस्कार मंडळी, चटपटीत अशी शिमला मिरची फ्राय पाहूयात. कुठेही पाण्याचा न वापर करता ढोबळी मिरची बनवूयात. यासाठी एक 200 ग्रॅम एवढी शिमला मिरची आधी धुवून पुसून घेतली. एक एक चिरा देऊन यातील सर्व बी काढून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोरडंसं छोटंसं वाटण केलं. सुक्या खोबऱ्याचा तुकडा, आले, लसूण, कोथिंबीर वाटून घेतल्यानंतर पाववाटी एवढा दाण्यांचा कूट, काही पावडर मसाले घातलेत. त्यानंतर इथे 2 चमचा बेसनसुद्धा तव्यावर भाजून घेतलेलं ते घातलं, सर्व मिक्स केलं. पोहे काढायचं अगदी 1 चमचा एवढं तेल, थोडासा पाण्याचा शिंपडा देऊन सारण तयार झाल्यावर मिरचीत दाबून असं हे सारण भरूयात. त्यानंतर आता गॅसवर तवा ठेवून घेतला आणि तव्यावर सर्व ठिकाणी असं तेल पसरवून घ्यायचं. गॅस अगदी मंद आचेवर करून एक एक मिरची यावर ठेवायची आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटाची वाफ देऊयात. कुठेही मिरची हलवायची नाही. 3 मिनिटाची वाफ देऊन झाल्यानंतर आता मात्र मिरची थोडीशी उलट करायची, मस्त डाग पडू द्यायची, खायलाही छान लागते. आता राहिलेला सर्व मसाला यावर घालूयात. डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या टायटलवरच्या त्रिकोणावर क्लिक करा. डिटेल व्हिडिओ नक्की बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.